नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे एकोणतीस डिसेंबर आणि एकोणतीस डिसेंबरचे आपण महत्त्वाचे वीस प्रश्न पाहतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे घडामोडी. ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न, ओडिशाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण झाल्या आहेत? तर पाहायला गेलं अनु गर्ग ओडिशाच्या पहिल्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव ठरल्या आहेत. कार्यकाल एक जानेवारी सव्वीस पासून पदभार स्वीकारतील. बॅच एकोणीसशे एक्क्याण्णवच्या ओडिशा केडरच्या I S अधिकारी. अनुभव, यापूर्वी त्यांनी राज्याच्या पहिल्या महिला विकास आयुक्त म्हणून काम पाहिले. महत्वाची पदे, त्यांनी जलसंपदा विभाग, पंतप्रधान कार्यालयात पी एम ओ महत्वपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडल्या. शिक्षण, त्यांनी दिल्लीतील लेडी श्रीराम कॉलेजमधून शिक्षण घेतले असून जॉन्स हॉपकिन्स विद्यापीठातून पदवी मिळवली आहे. निवृत्ती, त्यांचा मुख्य सचिव पदाचा कार्यकाल दोन हजार एकोणतीस पर्यंत असेल. ठीक आहे, तर उत्तर काय मित्रांनो, ऑप्शन नंबर एक, अनु गर्ग या ओडिशाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव झाल्या आहेत. ओके, पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. पहिला दुसरा प्रश्न, पहिले Kho Kho India tribal game शुभंकर काय आहे? तो उत्तर पाहायला गेलं, याचं उत्तर आहे मोरवीर आहे. आपण डिटेल पाहूया. अनावरण तेवीस डिसेंबर पंचवीस, शुभंकर मोरवीर. मोरवीर, मोर छत्तीसगडमध्ये मेरा किंवा हमारा असं आपण त्याचं नाव पडतं आणि प्लस वीर म्हणजे हिंमत. पहिली आवृत्ती चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहे. राज्य छत्तीसगडमध्ये बिलासपूर येथे. आयोजक क्रीडा व युवक व्यवहार मंत्रालय, साई I O A व छत्तीसगड सरकार. उद्देश आदिवासी खेळाडूंना प्रोत्साहन करणे. तिसरा प्रश्न, More from less for more हे पुस्तक कोणी लिहिले आहे? आपण जर पाहायला गेलं सुशील बोर्ड आणि रघुनाथ माशेलकर या दोघांनी मिळून लिहिलेलं आहे. उत्तर काय, दोन्ही. चौथा प्रश्न पाहतोय आपण, पहिली सॅफ महिला क्लब चॅम्पियनशिप पंचवीस कोणत्या संघाने जिंकली आहे? तर उत्तर पाहायला गेलं तर ईस्ट बंगाल एफ सी ने जिंकलेलं आहे. लक्षात ठेवा, याचं उत्तर आहे. आपण इन डिटेल पाहूयात बाकीचे पण काही जे काही स्पर्धा झाले ते पण पाहूया आपण मित्र हो. प्रो कबड्डी लीग विजेता दबंग दिल्ली केसी, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी विजेता Jharkhand cricket team, I P L Indian Premier League Delhi Capitals, FIFA आहे ना इंटरकॉन्टिनेंटल कप विजेता Paris Saint Germain, under nineteen Asia Cup cricket Pakistan, FIFA best men's player of the बघा Ousmane Dembele, FIFA best woman player of the Aitana Bonmati आणि सॅफ महिला आता बघितलं आपण ईस्ट बेंगॉल एफ सी. पुढे पाचवा प्रश्न, आयुष ॲप उत्तर प्रदेशात सुरू झाला असून कोणत्या I I टीने मदत केली आहे? तर उत्तर पाहायला गेलं I I T कानपूरने मदत केलेली आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न, एशियन युथ पॅरा गेम्स पंचवीस भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर भारताने एकूण जर पाहायला गेलं एकशे दोन पदके भारताने जिंकलेली आहेत. एशियन युथ पॅरा गेम्स पंचवीस भारता क्रमांक सातवा, ठिकाण दुबई, संयुक्त अरब अमिराती, आवृत्ती पाचवी आवृत्ती, पस्तीस देशांचा सुमारे पंधराशे खेळाडू सहभाग. पुढची आवृत्ती कंबोडिया दोन हजार एकोणतीस, कालावधी सध्याचा सात ते चौदा डिसेंबर पंचवीसला झाला होता. आणि भारताची एकूण पदके एकशे दोन, सुवर्ण छत्तीस, रौप्य अठ्ठावीस, कांस्य अडतीस, एकूण आठ खेळामध्ये भारताने सहभाग घेतला होता. पहिला देश, पहिले तीन देश उझबेकिस्तान, सेकंड देश इराण आणि थर्ड देश जपान होता, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढे सातवा प्रश्न, आयुष ॲप कोणत्या राज्यात लॉन्च केला गेला? तर उत्तर आहे उत्तर प्रदेशमध्ये तो लॉन्च केला गेला आहे. कुठे? उत्तर प्रदेश. उद्देश काय? आयुर्वेद, योग, होमिओपॅथी सेवा डिजिटल करणे, नागरिकांना आरोग्यविषयक माहिती सहज उपलब्ध करून देणे. हा ॲप आयुष्यमान भारत डिजिटल मिशनशी सुसंगत आहे. लक्षात असू दे, आयुष ॲप कोणत्या राज्यात लॉन्च झाला? उत्तर प्रदेश. आठवा प्रश्न, भारतातील सर्वात मोठ्या प्राचीन वर्तुळाकार दगडी भुलभुलैया अलीकडे कुठे सापडला आहे? तर महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यातील बोरामणी येथे तो सापडलेला आहे. ठीक आहे. भुलभुलैया हा जर बघितला गेला तर महाराष्ट्रात सोलापूर येथे बोरामणी सापडलेला आहे. नववा प्रश्न, सरकारी योजनांचा मागोवा घेण्यासाठी Darpan two point zero platform कुठे सुरू झाला? तर तो नवी दिल्लीमध्ये सुरू झालेला आहे, लक्षात असू दे. सुरू करणारे दिल्ली सरकार Darpan two point zero real time digital dashboard. सरकारी योजनांची प्रगती, अंमलबजावणी, परिणाम मोजण्यासाठी आणि पारदर्शकता, जबाबदारी वाढवणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. दहावा प्रश्न मित्र हो, रोलिंग बजेट लागू करणारे पहिले राज्य कोणते? आपण डिटेल पाहूया. तीन वर्षाचे रोलिंग बजेट लागू करणारे एम पी भारतातील पहिले राज्य ठरले आहे. कालावधी सव्वीस सत्तावीस, मुख्य बजेट सोबतच पुढील दोन वर्षाचे सत्तावीस अठ्ठावीस आणि अठ्ठावीस एकोणतीस सूचक अंदाज मानले जातील. दीर्घकालीन विजन असेल विकसित मध्य प्रदेश दोन हजार सत्तेचाळीस हे ध्येय गाठण्यासाठी पाच ते दहा वर्षाच्या नियोजनावर भर देण्यात येईल. मध्ये माहिती, राजधानी भोपाळ, मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव, राज्यपाल मुंग मंगुभाई पटेल, विधानसभा जागा दोनशे तीस, लोकसभा एकोणतीस, राज्यसभा अकरा. तर रोलिंग बजेट लागू करणारे पहिले राज्य कोणते आपण बघितलेलं आहे. उत्तर आहे मध्य प्रदेश राज्य आहे.
नेक्स्ट अकरावा प्रश्न, नोएडाचा तरुण गोल्फपटू सुखमन सिंग याने कोणती प्रतिष्ठित स्पर्धा जिंकली आहे? ऍक्च्युली खूप मोठी स्पर्धा होती ही, लक्षात ठेवा, एकशे चोवीसावी स्पर्धा आहे. उत्तर पाहायला गेलं, याचं उत्तर जर आपण बघायला गेलं तर उत्तर आहे I G U एकशे चोवीसावी ॲमेचर गोल्फ चॅम्पियनशिप आहे. बारावा प्रश्न, सामाजिक समाजसेवक बाबा आमटे यांची जयंती कधी साजरी केली जाते असा आपल्याला सिंपलसा प्रश्न विचारला आहे. आपल्याला उत्तर सुद्धा माहित असणं मित्र हो महत्वाचं आहे. तर उत्तर पाहायला गेलं तर सव्वीस डिसेंबर रोजी साजरी केली जाते. कोणाची? बाबा आमटे यांची जयंती. पुढे नेक्स्ट क्वेश्चन तेरावा, दोन हजार छत्तीस पर्यंत चंद्रावर अणुऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना कोणत्या देशाने जाहीर केली आहे? तर ती योजना पाहायला गेलं तर रशियाने जाहीर केलेली आहे. कुठल्या देशाने? रशियाने जाहीर केलेली आहे. लक्षात असू दे, रशिया देशाने जाहीर केलेली आहे. चौदावा प्रश्न, न्यू बॅलन्सची पहिली भारतीय महिला ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? उत्तर पाहायला गेलं तर जान्हवी कपूर आहेत. लक्षात असू दे, कोण? जान्हवी कपूर. पंधरावा प्रश्न, भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या स्थापनेला शंभर वर्ष कधी पूर्ण झाली आहे? उत्तर जर पाहायला गेलं सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झालेली आहे. कधी? सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आपण जो हा उपक्रम सुरू केला आहे करंट अफेअरचा, चालू घडामोडीचा, मित्रांनो आपण प-, एक पहिल्यापासून ते शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून आपल्याला जी परिपूर्ण मदत होऊ शकते. आणि कुठलाही प्रश्न महत्त्वाचा असतो आणि करंट अफेअर हा एक भाग असा आहे की याच्यावरच कमीत कमी जम-, समजा एक अंदाजे एक पाच ते दहा टक्के किंवा आपल्या मेरिट डिसाईड फॅक्टर हा एक भाग आहे, म्हणून हा प्रॉपरली वाचत जा श-, पहिल्यापासून ते शेवटपर्यंत, आणि जमल्यास वहीत आपली एक नोट्स तयार करून ठेवत जा, जेणेकरून आपल्याला त्याची परिपूर्ण मदत होऊ शकते आणि आपण त्याचा प्रॉपरली अभ्यास करू शकतो. आणि मित्रांनो बघायला गेलं तर गेली मी सातशे एकोणचाळीस सातशे चाळीस व्हिडिओ पूर्ण केली आहेत. याचा एकमेव उद्देश आहे कुठेही एक रुपया न घेता काही कुठल्याही गोष्टीचा न विचार करता घेतलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने मी एकतीस डिसेंबर रोजी सायंकाळपर्यंत आपल्यासाठी सर्वांसाठी, अ, मंथली एक रिव्हिजन लेक्चर घेतोय, जेणेकरून ते पूर्ण वन लाईनर असेल, अंदाजे चारशे सत्तर ते पाचशे प्रश्न असेल त्याचे, आपण पण त्याचा परिपूर्ण फायदा घेऊन ठेवावा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट सोळावा प्रश्न, नासाचे पंधरावे प्रशासक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? पंधरावा प्रश्न आपण सोळा प्रश्न पाहतोय, कोणाची नियुक्ती झाली? तर उत्तर आहेच तर जेरेड इसाकमन हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ओके, पुढं सतरावा प्रश्न, भारतात राष्ट्रीय शेतकरी दिन कधी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे तेवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. कधी? तेवीस डिसेंबर रोजी. अठरावा प्रश्न, ओडिशातील धनुयात्रा कोणत्या देवतेशी संबंधित आहे? ओडिशामध्ये एक धनुयात्रा होते, ती जर पाहायला गेली श्रीकृष्णांशी संबंधित आहे. ठीक आहे, एक आपण पाहतो एक आपण पाहतोय एकोणीसावा प्रश्न, समुद्र प्रताप हे जहाज कोणत्या उद्देशाने तयार करण्यात आलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे समुद्री प्रदूषण नियंत्रणासाठी. आणि विसावा प्रश्न, अटल बिहारी वाजपेयी यांची एकशे एकवी जयंती कधी साजरी झाली? तर पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ती साजरी करण्यात आलेली आहे. ओके, उत्तर काय? पंचवीस डिसेंबर. आणि आजचा प्रश्न, सॅफ महिला क्लब चॅम्पियनशिप पंचवीस चे आयोजन कोणत्या शहरात झाले? ऑप्शन आहे ढाका, कोलंबो, काठमांडू, थिम्पू. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्वचे सर्व प्रश्न कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.